मी बदलाचं राजकारण करत नाही, मला बदल घडवणारं राजकारण करायचं असल्याचं नागपूरमधील एका मुलाखतीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. तसंच शरद पवारांनी आर एस एस वर केलेल्या कौतुकावर प्रतिस्पर्ध्यांचं कौतुक करावं लागतं म्हणून पवारांनी कौतुक केलं असल्याचं सांगितलंय. पाहूयात मुख्यमंत्री फडणवीसांनी काय म्हटलंय ते.
तुम्ही म्हणाल ना, माझ्या चेहऱ्यावर हास्य नेहमीच असतं, ते फार क्वचित असं असतं. तसं त्यांच्या चेहऱ्यावर फार कधी हास्य नसतं, तुम्ही जर बघितलं असेल. पण ते मुख्यमंत्री होते तेव्हाही तसाच चेहरा होता, तर कोणी इंटरप्रिटेशन केलं नाही. आणि उपमुख्यमंत्री झाल्यावर तसा चेहरा पाहिल्यावर बघा हसतच नाहीत, हे नाराजच आहेत, असं इंटरप्रिटेशन झालं. त्यामुळे हे जे काही व्यक्तिमत्वाचं इंटरप्रिटेशन होतं हे तो काळ ती परिस्थिती अनुसार होतं, तसं ते झालं. आपण बघितलं असेल तर एक राजकीय संस्कृती नेहमी राहिली आहे. म्हणजे दक्षिणेच्या राज्यांमध्ये आपण जर गेलो तर तिथे खून के प्यासे आहेत, तिथे दोन पक्षाचे नेते एकमेकाशी बोलू शकत नाहीत. ही परिस्थिती maharashtra मध्ये कधीच नव्हती. दुर्दैवाने दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसच्या कालावधीमध्ये काही प्रमाणात अगदी खून के प्यासे नाही तरी बऱ्यापैकी थोडी परिस्थिती ही त्या ठिकाणी निर्माण झाली. पण मी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्याच माझ्या भाषणामध्ये ही घोषणा केली की maharashtra ची राजकीय संस्कृती परत आणायची आहे, त्यामुळे मला बदल घडवणारं राजकारण करायचं आहे, बदल्याचं राजकारण करायचं नाही.
क्या बात.
आणि मला असं वाटतं की त्याला प्रतिसाद सगळ्याच नेत्यांनी दिला आणि नेत्यांना देखील वाटलं की कुठेतरी आता ही जी काही भिंत आहे ही आपण तोडली पाहिजे. त्यामुळे पुन्हा एकदा चांगली गोष्ट आहे की maharashtra त सगळ्या पक्षाचे नेते एकमेकाला भेटतायत, एकमेकाशी बोलतायत. जाहीरपणे भेटायला कुणाला लाज वाटत नाही किंवा जाहीरपणे भेटण्याकरता काही त्याच्यामध्ये आडेवाडे पण घेत नाही, चांगली गोष्ट आहे. फेक नरेटिव्हचा बागुलबुवा किंवा काय म्हणतात त्याला एक मोठा फुगा हा तयार झाला होता, त्याला एका मिनिटात टाचणी लागली आणि लोकसभेपेक्षा विधानसभेचे निकाल हे पूर्णपणे वेगळे लागले. किंबहुना विधानसभेत महाविकास आघाडी धुवून निघाली. शरद पवार साहेब अतिशय चाणाक्ष आहे, त्यांनी निश्चितपणे याचा अभ्यास केला असेल की एवढं मोठं आम्ही तयार केलेलं वायुमंडल हे एका मिनिटात पंक्चर झालं तर हे करणारी शक्ती कोण? आणि मग त्यांच्या लक्षात आलं की ही शक्ती जी आहे ही नियमित राजकारण करणारी शक्ती नाही आहे, ही राष्ट्रकारण करणारी शक्ती आहे. आणि म्हणून त्यांनी त्या शेवटी प्रतिस्पर्ध्याचंही कधीतरी कौतुक करावं लागतं, त्या हिशोबाने त्यांनी ते कौतुक केलं असावं असं माझं मत आहे.